मित्रांनो, असा विषय झाला की उद्या आहे आपली शूटिंग, पण शूटिंग तर आहे, पण अं, आमचे जे नितीन सर आहेत त्यांनी सांगितलं तर कमीत कमी एक पंचवीस स्टोऱ्या पाहिजेत. आणि माझ्या स्टोऱ्या झाल्या जवळपास आताशी पंधरा स्टोऱ्या लिहून झालेल्या आहेत आणि दहा स्टोऱ्या लिहिलेल्या नसल्यामुळे मला वाटतं ते नितीन सर खवळते की काय. अं, म्हणजे आता आपले वर वरिष्ठ गुरु असल्यानंतर आपल्याला भीती वाटणार ना, म्हणजे आपल्यापेक्षा सिनियर आहेत त्यांचे बी. त्यांनी सांगितलं की तुझ्यानुसार कशा स्टोऱ्या होत्या त्या बनव, नंतर नाही काय जड झालं तर म्हणलं की मग मी आहेच नंतरच्या गोष्टीला, पण म्हणलं आपल्याला जे काम दिलं आहे ते करणं गरजेचं आहे म्हणलं. अं, तर नितीन सर बी येणार इथं शूटसाठी. नितीन सर आहेत, हर्षल आहे, अं, परत अनिकेत अनिकेत बी आहे आपला. तुम्ही अनिकेतला तुम्ही पाहू शकता, तुम्हाला दावीन मी पुढच्या ब्लॉगमध्ये त्याला पण. विषय असा झाला की भाऊ, हो का, काय काय मी आणलं, एक पाणी बॉटल आणलं मित्रांनो, एक पाणी बॉटल आणली, पेन, पेपर, स्टोऱ्या लिहिण्यासाठी पेपर आहेत भरपूर आपले, ते पेपर घेऊन आलो आहे, पेन, पेपर वगैरे. आणि श- ते लिंबा झाड आहे बघा हे आपलं, हे लिंबाच्या झाडाखाली बसायचं आणि आपले कंटेन वगैरे बनवायचं. तर हे आपलं वातावरण हा ही आपला उडीद आहे. उडीद खुरापला होता, पण जी दंडाची सरी त्या सरीच्या मध्ये बघून काही आले तर थोडं हे आलं एक काय म्हणतात त्याला, काँग्रेस काँग्रेसचं बी पडलेलं असं ते राहिलेलं उगून आलं आहे. ह्याला तणनाशक मारलं होतं, पण ह्यात बी थोड्या प्रमाणात गवत दिसते, तर एकंदरीत चांगलं आहे समजा काही. आणि तुम्हाला दाखवतो आपल्या काय काय स्टोऱ्या येणार आहेत, आपण काय काय स्टोऱ्या बनवलेल्या आहेत त्या सर्व दाखवतो मित्रांनो तुम्हाला. थांबा एक मिनिट, मला बसण्याची व्यवस्था करू द्या. हां, बसण्याची व्यवस्था केलेली आहे मित्रांनो. तर मित्रांनो, पहिली स्टोरी आपली दहा नंबरची, दहाव्या नंबरची स्टोरी माझ्या जवळपास, आणि पंधरा स्टोरी लिहायच्या तर चार वाजेपर्यंत, एक दोन एक तीन साडेतीन तासात. अं, विषय असा आहे, अं, मुलाच्या शिक्षणासाठी घेतलेला जो पैसा असतो मित्रा अं, मित्रांनो, जो वडिलांनी मुलांच्या आजकाल शिक्षणासाठी खूप सारे लोक पैसे घेतात, मग ते आईबापांना परत फेडणं शक्य होत नाही. पण मुलांवर आशा असते मुलांची, अं, वडिलांची, की ते आपल्या अं, तर त्यांच्यासाठी पैसा खर्च केला आहे त्याचा मोबदला म्हणून ते आयुष्यभर परत नंतर त्यांना आरामदायी जीवन देतात, म्हणून ही आईवडिलांची अपेक्षा असते. पण मुलगा त्या सर्व गोष्टीवर पाणी फिरवतो आणि उलटं आईबापाच्या दुखण्याच्या टायमिंगला तो पैसा महागारी न देता ते आज्यांचं रान आहे तेच विकायला काढून आपलं आयुष्य आरामात जीवन जगायचं बघत असतो. ह्या हालाकीवर हा एक एपिसोड बनवण्याचा प्रयत्न करतो मित्रांनो. त्यानंतर दुसरा एक एपिसोड आपला असा आहे की त्या एपिसोडला असं नाव आहे बघा मित्रांनो, पोटच्या पोरानं दिलं हाकलून पण अनाथ मुलांनी केला सांभाळ. म्हणजे त्यात विषय बी असा सुंदर लिहिला आहे की मग लोकांना बी, तुम्हाला प्रेक्षकांना खूप आवडेल असा आहे. कारण की मी काहीतरी लिहायचा विचार केला तर का थोडंफार त्यात काय बा लोकांना पाहता येईल अशा गोष्टी पाहतो. तर त्यानंतर दुसरा एपिसोड एक असा बनवला आहे, आता एखाद्या सुनाला मूलबाळ होत नाही, मग हा त्या सुनाचाच प्रॉब्लेम नसतो ना, हां, कधी त्या मुलामध्ये दोष असू शकतो की नाही. तर असा विषय बरोबर आहे. म्हणजे एक सामाजिक दृष्टिकोन आहे की बाबा त्यात मुलीचाच दोष नसतो, कधी काळी अं, त्या नवऱ्या अं, तिच्या नवऱ्याचा बी दोष असू शकतो, अशावर आधारित आहे. त्यानंतर अं, भावाची सून केली, भावाची पोरगी सून केली आणि तिने जन्माची हवस फेडली. म्हणजे काय काय म- आ- मु- आई म्हणणारे आणि काय काय सासू म्हणणारे नाही, आपल्या भावाची लेक सून म्हणून करायची म्हणतात, पण अचानक काही वेळेस त्यांचीच ती अंगलट येते. ती एक कशा एक अ, प्रकारे आहे ते एक दाखले. शेवट आ, आईच्या चुकीमुळे मुलीचा संसार कसा बर्बाद होतो ह्या विषयावर एक आहे मित्रांनो स्टोरी. त्यानंतर अ, पैसे देऊन लग्न करणं मुलाच्या जीवावर बेतलं, कशा प्रकारे आ, बापाने पैसे देऊन मुलाचं, आताच्या सध्याच्या काळात सर्व काही चाललंय ना, अं, की बुवा मुलाचं पैसे देऊन लग्न करायचं वगैरे. मग पैसे देऊन लग्न केल्यानंतर त्या मुलाला काय होतं बा भविष्यात, कसं कोणत्या गोष्टींचा सामना करावा लागतो आणि मग तो कसा जीवानिशी जातो ह्या विषयावर केले. असे बरेच काही विषय आहेत, त्यांना सांगत ते सांगत बसलो मित्रांनो तुम्हाला तर माझा स्टोरी लिहायचं काही कारण नाही, ते राहायचं तसंच राहून जाईल. तर पुढच्या ब्लॉगमध्ये आपण पुढच्या स्टोरी ज्यावेळेस लिहीन त्यावेळेस पूर्णपणे मी माहिती अगोदर ऑलरेडी तुम्हाला सांगत जाईन, कसे काय ब्लॉग आहेत ते सर्व काही मी तुम्हाला अगोदर सांगत जात जाईन. पण जर तुम्हाला ह्या ब्लॉगवरती जर समजा माझ तुम्हाला जसे काय स्टोरी इमोशनल वाटत असतील तर माझ्या कमेंट बॉक्समध्ये टाकीत जावा, किंवा आपला सोमनाथ भगत ऑफिशियल या नावाचा एक यूट्यूब चॅनल आहे, त्यावरती माझा एक व्हॉट्सअप नंबर दिलेला आहे, तुम्ही त्या नंबरवर तुमच्या स्टोऱ्या सजेशन करू शकतात. त्यास तुम्ही स्टोऱ्या तिथं सजेशन करून मला सांगितल्या तर त्या स्टोऱ्यांना मी तुमच्या स्टोरी म्हणून लेखक म्हणून तुमचं नाव देईल येईल. फक्त तुम्ही माझ्या व्हॉट्सअप नंबरवरती मला स्टोऱ्या पाठवू शकता. धन्यवाद. तर स्टोरी लिहितो. Bye bye.